Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. पक्षाचे अधिकृत एबी फॉर्म देण्यासाठी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी एका खाजगी बंगल्याचा आश्रय घेतला. या बंगल्याची इच्छुक उमेदवारांना कुणकुण लागताच इच्छुकांनी हा बंगला गाठत थेट गेटवर लाथा मारण्याचा प्रकार सुरू केला. यंदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं अनेक माजी नगरसेवकांची उमेदवारी कापली असून नवख्यांना संधी दिली आहे. विशेष म्हणजे निष्ठावंतांपैकी आयारामांनाच भाजपनं उमेदवारीसाठी प्राधान्य दिल्यानं भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये कमालीची नाराजी पसरली आहे. या नाराजीचा फटका भाजपला निवडणुकीत बसण्याची शक्यता असून सिनेस्टाईल एबी फॉर्मची पळवापळवी नाशिक शहरात पाहायला मिळाली. इच्छुकांनी एबी फॉर्म घेण्यासाठी एवढा गोंधळ घातला, तिथंच भाजपच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांना पाचारण करावं लागलं. या सर्व गोंधळात शहराध्यक्ष सुनील केदार यांना आमदाराकडून धक्काबुक्की झाल्याचंही कळतंय. भाजपमध्ये इच्छुकांची सर्वाधिक संख्या असल्यानं प्रत्येकाला तिकीट मिळण्याची अपेक्षा होती. मात्र निवडणुकीसाठी एकशे बावीस जागा असल्यानं अनेक इच्छुकांनी इतर पक्षात प्रवेश केला, तर निष्ठावंतांना डावलल्यानं निष्ठावंतांनी सर्व राग हा भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर काढला.
सगळं व्यवस्थित होईल आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार नाशिक महानगरपालिका सर्वांना न्याय मिळेल.
याचे परिणाम पक्षाला भोगावे लागतील असा निष्ठावंत कार्यकर्त्यांनी इशारा दिला. News bureau, Daksh police news, Nashik.